नमस्कार, मी सुरेश शिंदे. आत्ता आपण जवेरी कॉलनी या ठिकाणी आहोत. राजयोग नावाची एक बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी काही क्लासेस असतात. उदाहरणार्थ ॲबॅकस क्लास असो किंवा ट्युशनचे क्लास असो, त्या ठिकाणी आज आहोत. आणि आज बालदिन आहे 14 नोव्हेंबर. त्यानिमित्त आपण पाहू शकतो की लहान लहान मुलं आहेत या ठिकाणी आणि जे क्लासचे टीचर आहेत त्यांच्यामार्फत या ठिकाणी केकसुद्धा आणलेलं आहे. छानसं सेलिब्रेशन आहे. नक्की कसं सेलिब्रेशन असणार याबाबत आपण लवकरच माहिती जाणून घेऊया.
नाही
Happy Children's Day to all my students. आता नाही, थांब थांब थांब, व्हिडिओ
आता आपल्यासोबत काही चिमुकले आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया की नक्की आज काय आहे आणि या ठिकाणी कोणतं कोणतं क्लासेस असतात. बाळा, तुझं नाव सांग.
ओम मुकेश शेजूळ.
आणि राहायला कुठे आहेस तू?
KD Heights.
बरं, आणि या ठिकाणी क्लासला कधीपासून येतोय तू? किती दिवस झाले?
एक महिन्यापासून.
तुला काय काय शिकवतात टीचर?
ॲबॅकस.
ॲबॅकस. आणि शाळेत तू कोणतं आहे तू म्हणला?
पैसा पण.
पैसा म्हटला. कितवीला?
चौथी.
बरं, ओके. तुझं नाव सांग.
माझे नाव सुवर्णा.
हां, आणि राहायला कुठे?
सिल्वर.
शाळा कोणती?
Impress school.
कितवीला आहेस आत्ता?
थर्ड.
बरं, या ठिकाणी काय काय शिकवलं जातं?
ॲबॅकस, अजून रेग्युलर क्लासेस.
बरं, ठीक आहे. तुझं नाव सांग. हां, आणि राहायला कुठे आहेस? बरं, आणि या ठिकाणी काय काय शिकवलं जातं? तू कितवीला आहेस आत्ता? बरं, ठीक आहे. तू काय सांगणार? तुझं नाव सांग.
आरुषा मलिंगळे.
बरं, आणि राहायला कुठे आहेस तू?
आर्या सोसायटी.
आणि शाळा?
Empress international school.
बरं, आता या ठिकाणी तू केव्हापासून क्लासला आहेस?
3 महिने.
बरं, आता 3 महिन्यामध्ये काय काय शिकवतात? म्हणजे कसं असं अभ्यासाचं शिकवतात का आणखी काही वेगळं शिकवतात?
अभ्यासाचं शिकवतात, अजून अबॅकस.
अबॅकसमध्ये कोणतं आता म्हणजे काय असतं त्याची पायरी असते अशी, कसं काय असतं?
लेवल.
लेवल असते का? बरं. तुझं नाव सांग बरं.
सेजल सतीश जाधव.
आणि शाळा कोणती?
बालविकास विद्यालय.
कितवीला आहेस तू आता?
मी तिसरीला.
बरं, आता या ठिकाणी आज सगळी मुलं का जमलेली आहेत, काय सांगशील का?
कारण आज चिल्ड्रन्स डे म्हणून.
बरं, आणखी?
आज पंडित जवाहरलाल नेहरूचा वाढदिवस आहे.
बर.
त्यांना लहान मुले खूप आवडायचे, म्हणून त्यांचा वाढदिवस हा चिल्ड्रन्स डे म्हणून साजरा केला जातो.
वा वा, छान छान छान, व्हेरी गुड. तुझं नाव सांग बरं. मोठ्यानी मोठ्यानी.
समीक्षा संतोष
आणि राहायला कुठे आहेस तू? बरं, शाळा कोणती आहे तुझी?
English medium school.
आणि कितवीला आहेस? Senior KG. बरं, ओके. बाळा, अबॅकस म्हणजे काय नक्की काय सांगशील तू?
अबॅकस म्हणजे मनाची पाटी.
बरं, ठीक आहे. तू काय सांगशील? तर तुला या ठिकाणी अबॅकस शिकवलं जातं, काय काय शिकवलं जातं सांग बरं.
अबॅकस म्हणजे मण्यांची पाटी.
बरं.
त्या त्या मण्यांच्या पाठींमधून आपल्याला कळतं की ही प्रक्रिया कशी करायची आहे, आपण त्याच्यामध्ये जाणून घेतलं पाहिजे. आणि हे अबॅकस हे खूप आपण गणितामध्ये वापरलं की आपण खूप सोपे जाऊ शकतो.
ओके, छान. तुझं नाव सांग.
माझे नाव आरुषा मुलेंगे.
बरं, आता तू या ठिकाणी क्लासला आहेस, किती महिने झाले तुला क्लासला येऊन?
3 महिने.
बरं, आता या ठिकाणी काय काय शिकवलं जातं सांग बरं.
अबॅकसमध्ये मल्टिप्लिकेशन, ॲडिशन, सबट्रॅक्शन, डिव्हिजन शिकवले जातात आणि ह्याच्यामुळे आपल्याला गणित सोपे सोडवले जातात.
बरं. बरं, तू काय सांगशील? तुझं नाव सांग.
कांची किशोर झेंडे.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
Sahyadri English medium school.
कितवीला आहेस तू आता?
तिसरी अ.
बरं, तर या ठिकाणी क्लासला तू किती महिने झाली येते?
3 महिने झाले.
आता या ठिकाणी काय काय शिकवलं जातं?
अबॅकस शिकवले जातात, रेग्युलर क्लासेस शिकवले जातात.
आता अबॅकसची व्याख्या काय सांगशील तू?
अबॅकस म्हणजे मनांची पाठी. मनांची पाठी या 9 लेवल असतात. 9 लेवलमध्ये मल्टिप्लिकेशन, ॲडिशन, सबट्रॅक्शन, डिव्हिजन हे असे प्रकारचे गणित असतात आणि या गणितामध्ये आपल्याला सोपे पडतात.
मग समजा अभ्यासात परीक्षेला जर गणित आलं तर ते सोपं येतं का तुम्हाला एकदम, म्हणजे सोपं वाटतं का?
हा, जर परीक्षेत आलं तर ते अबॅकसचा यूज करून ते वापरले जातात.
आता आपल्यासोबत क्लासच्या टीचर आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घ्या. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार सर, माझं नाव आहे प्रियांका माळी.
बरं, आता या ठिकाणी जो क्लास आहे या ठिकाणी काय काय शिकवलं जातं?
माझ्या क्लासचं नाव आहे अदित्यराज क्लासेस.
बरं.
सुमारे 4 वर्षापाठीमागे मी क्लास चालू केलेला.
बरं.
तर आम्ही रेग्युलर कोचिंग क्लासेस घेतो 8th स्टँडर्डपर्यंत. तसेच स्कॉलरशिप, मंथन, ऑलिम्पियाड या सगळ्या एक्झामचे क्लासेस इथे घेतले जातात.
बरं.
आणि अबॅकस म्हणजे महत्त्वाचं म्हणजे अबॅकस घेतो आम्ही. तर अबॅकससाठी खूप चांगला रिस्पॉन्स आहे. अबॅकस म्हणजे काय, तर मण्यांची पाटी, म्हणजे मराठीमध्ये याला काय म्हणतात की मण्यांची पाटी. सुमारे 2000 वर्षापूर्वीपासून हे चालत आलेलं आहे.
बरं.
आणि अबॅकसमध्ये फक्त असं नाही की ह्याचा उपयोग फक्त गणितासाठी होतो, तर याच्यामुळे काय होतं की मेंदूला चालना मिळते आपल्या, तसेच कॉन्सन्ट्रेशन लेवल मुलांची वाढते आणि त्याच्यामुळे सगळ्या सब्जेक्ट म्हणजे मुलं आपोआपच तरबेज होऊन जातात.
बरं. सगळे. बरं.
हां, म्हणजे फक्त मॅथ्समध्ये गणित येतात असं काही विषय नाही आहे. आणि याच्यामध्ये काही Multiplication, addition, subtraction आणि डिव्हिजन हे सोप्या पद्धतीने मुलं करू शकतात अबॅकसमुळे.
याची काही परीक्षा वगैरे असतात का असं काय?
हो, एक्झाम असते. आता याची 9 लेवल आहेत.
बर.
तर आता माझ्या कंपनीचं नाव आहे स्मार्ट किड्स अबॅकस. तर याच्या 9 लेवल असतात. प्रत्येक लेवल आपण बाहेर एक्झाम सुद्धा असतात, बाहेर सुद्धा आमची मुलं एक्झामला जातात नॅशनल इंटरनॅशनल लेवलला आणि त्याच्यामध्ये पासआउट सुद्धा होतात.
बर.
आता डिसेंबरमध्येच इंटरनॅशनल लेवलला मुलं माझी जाणार आहेत क्लासमध्ये. सुमारे 12 मुलं आहेत. म्हणजे माझ्या 2 बॅचेस आहेत, एक इथं आहे आणि एक वराळे फाट्याला आहे.
आता ही कोणत्या लेवलला असणे असं काय सांगता येईल?
आता इथं वेगवेगळ्या लेवलची मुलं आहेत, म्हणजे pre level, first level, second level अशा वेगवेगळ्या लेवलची सर्व मुलं आहेत.
बरं, आज जो बालदिन साजरा केला नक्की त्याची संकल्पना काय होती? म्हणजे बालदिन आहे म्हणून का तुमचा क्लास आहे म्हणून असं काय वेगळं पण काय?
नाही, बालदिन म्हणजे सर खरं सांगायचं तर आम्ही प्रत्येक सण साजराच करतो क्लासमध्ये. दिवाळी झाली तर दिवाळीची पार्टी आम्ही साजरी केली होती, पण टीचर्स डे सेलिब्रेशन केला होता स्कूलमध्ये, सॉरी क्लासमध्ये.
बर. बर.
तर असे वेगवेगळे प्रोग्राम आम्ही घेतच असतो दरवर्षी.